बनवणार आहे गवारीच्या शेंगाचा खिमा किंवा ठेचा म्हणू शकता तुम्ही. तर गवारीच्या शेंग ह्या गावरान घेतलेल्या आहेत निसून आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, लसूण चार पाच पाकळ्या लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण पण आपला हा गावरान आहे घरचा. आणि भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये गवारीच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत, त्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचा खीस टाकून घेत आहे, करून घ्यायचा आहे मिक्स करून, तर बारीक पण नाही करायचं. तर हे पाहू शकता असं बारीक करून घेतलेलं आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त असं हे पण नाही करून घेतलेलं, असं बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचं आहे. करून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये तुम्ही धना पावडर, किचन किंग मसाला ॲड करू शकता, हळद. तर आवडत असेल तर टाकून घ्यायचे मसाले, नाही तर मग नाही टाकायचे. थोडीशी हळद टाकून घेत आहे. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान आता परतलेला आहे. यामध्ये आपण चिली फ्लेक्स टाकून घेत आहे थोडीशी, किंवा मोठाली आपली चटणी आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेली लाल मिरची हे टाकून घेतलं तरी छान होते. गवारीचं शेंगदाणे, हिरवी मिरची, गवारी शेंगा, खोबरं, लसूण, कढीपत्ता हे बारीक करून घेतलेलं, हे कच्चेपणा जाईपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. मध्ये गरम मसाला थोडासा टाकून घेत आहे, गरम मसाला टाकलेला आहे. छान परतून घेतलेला आहे आणि आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान हे शिजल गवारची शेंगा हे.
आता हे झाकण ठेवून छान शिजून घ्यायचं आहे आपल्याला. हे झाकण ठेवून छान शिजून घ्यायचं आहे आपल्याला. खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता बंद करून घेते. तेल सुटेपर्यंत छान पाहू शकता, तेल सुटेपर्यंत छान आपण हे परतून घेतलेलं आहे किंवा होऊन दिलेलं आहे.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Praju Kitchen चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.